पुण्यातील बांधकाम व्यावसायिक डी एस कुलकर्णी यांच्या सात आलिशान गाड्या जप्त करण्यात आल्या. डीएसके आणि त्यांच्या मुलांना या गाड्या दडवून ठेवल्या होत्या. पुणे पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेनं सहा चार चाकी आणि एका दुचाकीचा छडा लावून त्यावर टाच आणली आहे. एक कोटी पंच्याहत्तर लाखांची पोर्शे, अडीच कोटींच्या दोन बीएमडब्ल्यू, पन्नास लाखांची ऑडी, साठ ते बासष्ट लाख किमतीच्या टोयोटा क्रॅम्बी car आणि छत्तीस लाखांची दुचाकी जप्त करण्यात आली. या सर्व गाड्यांची किंमत पावणे सहा कोटींच्या आसपास आहे. मात्र डीएसकेंच्या अद्याप पस्तीस गाड्यांचा तपास लागलेला नाही. डीएसकेंविरोधात तक्रार करणाऱ्या ठेवीदारांचा ओघ सुरू असतानाच पोलिसांनी पाच मार्च पर्यंत थांबण्याचं आवाहन केलंय.
एकूण सहा गाड्या जप्त करण्यात आलेल्या आहे. आम्हाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आम्ही एक दोन पथक तयार करून त्याबाबत गाड्यांबाबत माहिती घेत होतो. तर सकाळी त्याबाबत माहिती मिळाल्यानंतर पथकाने कारवाई करून लॉ कॉलेज रोडवरतील एका शोरूममध्ये एकूण पाच फोर व्हीलर आणि एक टू व्हीलर अशा एकूण सहा गाड्या त्या ठिकाणी मिळून आलेल्या आहेत आणि त्या गाड्या ज्या आहेत सदर गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेल्या आहे आणि पुढील तपास चालू आहे.
Zee चोवीस तास रहा एक पाऊल पुढे.